त्यांनी आणि लगेच काय केलंय, फण उचललंय. अरे रे रे. हो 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 हो.
ती असलंच होतं.
कुठं दिसतोय तुम्हाला?
या पुढं पुढं या ना.
आधी आतमध्ये या ना जिन्याखाली.
या इकडून येताना बघितलं तुम्ही त्याला?
हा, सगळं बघितलंय आम्ही.
हा, येताना बघितलं.
हा, आता कुठं?
हा, इथं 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 जिन्याखाली.
इकडे गेलाय का?
हा.
आतमध्ये बघा, आतमध्ये.
चूल आहे का आतमध्ये?
हा. तिथंच या.
अंधार आहे ना, काय दिसेना.
आतमध्ये अंधार असणार.
आई शपथ, खरंच की बापरे, मोठा आहे. अडचण काहीच नाही आहे जिन्याखाली, त्यामुळे सापाला जास्त लपायला जागा नाही भेटली. इथं अंधार असल्यामुळे इथे येऊन लपलाय. चूल आहे, चूल पेटवतोय काय आपण रोज? तर बघा जिना आहे, पायऱ्याने पण वरती जाऊ शकतो नाग, कुठलाही साप पायऱ्याने वरती चढू शकतो मित्रांनो, मोठ्या साईजचा असेल तर. एकदमच छोटं पिल्लू असेल तर बघा फण काढूनच बसलाय हा, कारण लपायला दुसरी कुठली जागा नाही. इथं चूल वगैरे पाणी वगैरे तापवायचं काम चालतंय आणि बाहेरून आलाय आणि त्याला इथं जागा मिळाली जिन्याखाली, इथंच येऊन लपला आणि मला बघून फण काढूनच बसला बघा आता. कारण समोर थोडी जरी हालचाल बघितली, मला पाहिलं त्यांनी आणि लगेच काय केलंय, फण उचललंय. अरे रे रे. नागोबा डेंजर आहे, धावतोच आहे. त्यामुळे नाग ह्या उन्हाळ्यामध्ये नाग असे ॲग्रेसिव्हच असतात, मिलन कालावधी असल्यामुळे खूप असे धावतात अंगावर. हो हो, काही नाही बा, शांत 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 शांत. डेंजर आहे, डेंजर नागोबा आहे. बाजूची साईड आहे पूर्णपणे झाडी आहे, पूर्णपणे झाडी एरिया आहे, थोडीशी अडचण वगैरे खूप आहे. त्यामुळे काय होतं, हा साप तिकडून अंदाजे आला असावा माझ्या. लहान मुलाचे चेंडू वगैरे भेटलेत, तसं त्यांनी काही केलं नसतं, पण त्याच्या जीवाला तो घाबरून काय करतो, आपल्यावर अशा पद्धतीचा अटॅक वगैरे करतो. आवाज आहे का त्याचा? अरे हो राजा, माझं स्टिक. हो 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 हो.
बापरे, केवढी फणी काढली.
आली जरा.
ते तिथंच बसलाय का तेव्हा? आला जागा जागा.
वर येईन तवर.
वर नाही येणार.
फणी काढून बसला. काय बाबा ते.
हो काय?
काल तर काहीच नव्हतं मावशी, असलंच होतं.
काय काय
हा, आधी दिसतच होता तो, बाहेरच होता. यो बाबो.
कालवाच आहे बाकी.
ए बाई, कसं दिसतंय ते.
बाई.
स्वप्न काढ.
तेव्हा पुचकारा मारतोय तो.
हा, चावायला आलती ग बाई.
हा, आई आलती.
तेच दिसतंय मला वाटतंय ना.
हे काय?
नाही हो, साप असे काय करत नाहीत मावशी, ते चुकून आला शिकारीच्या शोधात किंवा आता उनले ना, थंडाव्याच्या शोधात तो आलाय चुकून.
ते बसलं करतोय बाई.
त्या आतमध्ये फणी काढून बसलाय, बघितलं का?
हा, बघ ना कशी फणी काढून बसला.
पुचकारतय.
आमचा व्हिडिओ काढतो काय? शेपटी बर का बाहेर.
काय माहिती मला रात्रीच्या वरून येत.
काय हो?
कोणी कुठून नाही काय माहिती.
अहो, तिकडूनच आलाय तुमच्या तिकून.
तो म्हणतोय मला का पकडले, मला इथं सोडा. हम्म, सोडायचा का मग मावशी?
नकोय बाई, नाही ना ग.
हा मावशी, स्वच्छता आहे म्हणूनच तो तुम्हाला दिसला ना. अडचण असते तर.
नाही, इकडनं आला, ही भांडे घासत होती बाहेर.
त्या गेटच्या कडेला बसला होता आणि इथली ती पोरगी नाही का, ती फोनवर बोलत बसली तरी तिला दिसला नाही.
हा हा
मी बाहेर आले अचानक आणि मी पाहिला, म्हणलं मांजरच लोळतोय काय गो.
हा.
एकदम गठुडं करून लोळत होत ते.
मांजर असं लोळतंय होय मांजर.
हा, अशी गोळा करून.
गोल गोलून बसला होता का?
गोळा करून लोळत होती ती.
गोलून बसला होता. बापरे, काळजी घ्या बरं का, कारण उन्हाळा चालू झालाय ना, उन्हाळ्यामुळे साप आहे ना थंडाच्या शोधात इकडे तिकडे फिरतात.
हो. हा ना. हा बरोबर.
तापीनी आता बाहेर येते ते गारव्याच्या.
आणि आता कसं स्वच्छता आहे तुमच्याकडे, अशी स्वच्छता राहू द्या.
हा असते ना.
स्वच्छतेमुळे त्याला लपायला जास्त जागा नाही भेटली, मला पण तो लगेच भेटला, नाही तर मग जिन्याखाली अडचण असती.
हा खरंच आहे. नाही पण आमचं लक्षच होतं ना.
व्हिडिओ पाहताना घाबरत नका जाऊ, कारण हा आमचा एक प्रशिक्षणाचा भाग आहे. त्यामुळे आम्हाला माहिती आहे साप आमच्या अंगावर धावणार आहे. आणि उन्हाळ्या म्हटल्यावर नाग सगळे असेच असतात, एकदम अशा अंगावर धावणारेच असतात. आम्हाला काळजी घेऊनच पकडावं लागतं ना, आणि आमचं लक्ष पूर्ण सापावर असतं. तुम्हाला व्हिडिओ बघताना वाटत असेल भीती, पण माझं पूर्ण लक्ष असतं. काळजी नका करू मित्रांनो. आता आपण याला केला व्यवस्थित रेस्क्यू, पुन्हा निसर्गाच्या सानिध्यात मुक्त करूयात. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. धन्यवाद. नागोबा काही जायला तयार नाही आहेत. तर बघू शकता पूर्ण गव्हाळी रंगामध्ये खूप असा बिग साईजचा कोबरा snake आहे. आहे यार, म्हटलं त्याला घालवावं, पण तो तर फणाच काढून बसला. तर चाललंय बघा आता.